वसमत विधानसभेला मागच्या 4.5 4.75 वर्षाच्या काळामध्ये जी भ्रष्टाचाराची खूप मोठी लागण झालेली आहे, भ्रष्टाचाराची कीड या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये झालेली आहे, ती कीड समूळ नष्ट करण्यासाठी माझ्यासोबत असलेले माझे सर्व सहकारी, माझे शिवसैनिक आणि सर्वच तमाम नागरिक यांना या भ्रष्टाचारामधून मुक्ती देण्यासाठी ऑक्टोबर 2024ची विधानसभेची निवडणूक निश्चितपणाने आम्ही सर्व सक्षमतेने लढणार. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये होतील असं समजतंय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही 5 वर्षापासून सर्व शिवसैनिक आणि माझे सहकारी आम्ही मेहनत घेत आहोत. वसमत विधानसभेला मागच्या 4.5 4.75 वर्षाच्या काळामध्ये जी भ्रष्टाचाराची खूप मोठी लागण झालेली आहे, भ्रष्टाचाराची कीड या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये झालेली आहे, ती कीड समूळ नष्ट करण्यासाठी माझ्यासोबत असलेले माझे सर्व सहकारी, माझे शिवसैनिक आणि सर्वच तमाम नागरिक यांना या भ्रष्टाचारामधून मुक्ती देण्यासाठी ऑक्टोबर 2024ची विधानसभेची निवडणूक निश्चितपणाने आम्ही सर्व सक्षमतेने लढणार आहोत, हे आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगतो. नाही, मी पक्षाकडूनच उभं राहील, हे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लवकरच समजेल की मी पक्षाच्या तिकिटावरच उभं राहील आणि येणारी 2024ची विधानसभेची निवडणूक अतिशय ताकदीनं, सर्वसामान्यांची ताकद आमच्यासोबत आहे. सर्वसामान्य वंचित दलित पीडित समाज जो आहे तो सर्व ताकदीनिशी माझ्यासोबत आहे, कारण या मागच्या 4.5 4.75 वर्षाच्या काळामध्ये सर्व जनता खूप त्रासातून निघत आहे आणि या जो काही जनतेला त्रास झालेला आहे आणि जनता जी काही दयनीय अवस्थेतून जनता जात आहे, भ्रष्टाचाराची खूप मोठी लागण या वसमत विधानसभा क्षेत्रामध्ये झालेली आहे, ती निश्चितच समूळ नष्ट करण्यासाठी 2024ची विधानसभा निवडणूक आम्ही लढणार आहोत. मला माहीत नाही, आम्ही आमची निवडणूक अगदी सक्षमतेने आणि निश्चित आम्हाला अपक्ष निवडणूक लढायचं काम पडणार नाही, पक्षामार्फतच ही निवडणूक आम्ही लढू आणि त्यांचं काय आहे काय नाही हे मला काय सांगता येणार, त्यांचं तुम्हाला त्यांनाच विचारावं लागेल. सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्व तमाम जनतेची इच्छा आहे की आपण निवडणूक लढली पाहिजे, सर्वसामान्यांना न्याय हा दिलाच पाहिजे. आणि या मागच्या काळामध्ये आम्ही सर्वसामान्य जनतेला, मग सर्वसामान्यांची मुलं शिकतात कुठं, तर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकतात. या जिल्हा परिषदची शाळा असेल, आरोग्य विभागाच्या मोडकळीस आलेल्या उपकेंद्राच्या इमारती असतील किंवा छोटे मोठे जे काही आरोग्य केंद्र असतील गावगावचे, त्यांना त्यांचे उन्नतीकरण करण्यासाठी, त्यांच्या दुरुस्तीसाठी शाळेच्या वर्गखोल्यांचे बांधकामं असतील, त्यांच्या नादुरुस्त इमारती असतील, यांच्यासाठी आम्ही शासन स्तरावरून चांगल्या प्रकारे निधी आणून त्याचं आम्ही काम केलेलं आहे. सर्वसामान्यांच्या अडचणी आहेत आणि सर्वसामान्यांच्या अडचणी निश्चित आम्ही जाणतो. यामुळं सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य नागरिक हे तुम्ही पत्रकार आहात आणि जनतेतले पत्रकार आहात, निश्चित तुम्ही जर ग्राउंड लेवलला जर फिरत असाल तर जनतेकडून तुम्हाला या गोष्टी लक्षात येतील की निश्चित भ्रष्टाचार कुठं कुठं आणि या भ्रष्टाचाराची कीड कुठं कुठं लागलेली आहे. आज सर्वसामान्य जनतेला प्रत्येक गोष्ट जी आवश्यक असते, मग घर बांधकाम करण्यासाठीचं साहित्य असो, इतर राशन कार्ड असो किंवा इतर सर्व छोटे मोठ्या गोष्टी असो, विहिरीची कामं असतील, MREGSच्या माध्यमातून जी काही कामं होत असतात, मग ती प्रामुख्यानं जी काही प्रमुख कार्यालये असतील या कार्यालयांच्या माध्यमातून आणि इतर सर्वच गोष्टीमधून या गोष्टींचा सामना सर्वसामान्य नागरिकांना करावा लागतो. जनतेचा कौल आहे तो जनतेचा कौल सर्वच नेते मंडळींनी मान्य केलेला आहे, तो आम्ही पण इथं मान्य केलेला आहे. त्याच्यामुळं त्या बाबतीमध्ये आता आपण झालेल्या गोष्टीवर उहापोह करणे हे संयुक्तिक होणार नाही आणि येणारी विधानसभेची निवडणूक ही आम्ही सर्व शक्तीनिशी सर्वसामान्यांची ताकद सोबत घेऊन लढणार आहोत. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तुम्ही जो प्रश्न विचारला की आमदार महोदयांनी तिथं वक्तव्य केलं होतं, हो बरोबर आहे, आम्ही तिथं उपस्थित होतो. आमदार महोदयांनी एक वक्तव्य केलं होतं की साहेबजी जी 65 एकर जमीन आहे तुम्ही जी हळद संशोधन केंद्रासाठी दिलेली आहे, तिथं आम्ही त्यांची जी काही मॉडर्न मार्केटची संकल्पना होती तिथं राबवणार होते आणि तिथं हळदीचं पीक आलं तर मी आमदारकीचा राजीनामा देईल. निश्चित मला वाटतं त्यांनी एक त्यांची नैतिक जबाबदारी आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे आपल्या राज्याचे प्रमुख तिथं उपस्थित असताना त्या मंचावर त्यांनी तिथं शपथ घेतली होती की तिथे जर हळदीचं पीक आलं तर मी राजीनामा देतो. निश्चित त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा द्यायला पाहिजे आणि माहिती घ्यायला पाहिजे. 29 वेगवेगळ्या प्रकारच्या जातीचं हळदीचं वाण तिथे पेरलेलं होतं आणि कृषी विभागाकडून त्यांनी माहिती घ्यायला पाहिजे किंवा तिथं खरंच हळद आली का. माझ्या माहितीप्रमाणे तिथं चांगल्या प्रकारची हळद आलेली आहे, कारण मी तिथं बरेच वेळेस गेलेला आहे, त्या हळदीच्या पिकाची मी पाहणी केलेली आहे. चांगल्या प्रकारची हळद तिथं उत्पादित झालेली आहे आणि चांगल्या प्रकारचे पैसेसुद्धा कृषी विभागाला त्या हळदीच्या माध्यमातून मिळालेले आहेत. अशी त्यांनी ही माहिती कृषी विभागाकडे जाऊन घ्यायला पाहिजे. त्यांच्याकडे माहिती नसेल तर आपल्या माध्यमातून मी आपल्याला लगेच ते हळदीचं जे काही उत्पन्न झालेलं आहे त्या उत्पादित हळदीचे फोटोग्राफ, व्हिडिओ मी आपल्याला देतो, तुम्ही त्यांना ते नेऊन दाखवा. नैतिक जबाबदारी आहे त्यांची, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. परंतु आता राहिले 2 महिने, 2.5 महिने, त्याच्यामुळं आता जनताच त्यांना उत्तर देईल. आणि त्यांनी जो काही भ्रम निर्माण केला की बाबा ही 65 एकर जमीन अमुक अमुक माणसाने गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला, अत्यंत चुकीची त्यांनी जनतेमध्ये हे भ्रम पसरवण्याचं काम केलेलं आहे. आतासुद्धा तुम्हालासुद्धा अधिकार आहे आणि सर्वसामान्य जनतेला अधिकार आहे किंवा ती जी काही कन्हेरगाव इथली 65 एकर जमीन आहे त्याची तुम्ही सातबारा काढून पहा, त्या सातबारावर तुम्हाला कृषी विभागाचं नाव दिसेल. ही शासकीय जमीन आहे, पहिली होती आणि ती आजसुद्धा शासनाचीच आहे. ती काय कुणी असं प्रायव्हेट व्यक्तीनं नावावर करून घेतलेली नाही. आम्हाला काय तिथं खाजगी गाळे काढून विकायची नव्हती आणि त्याच्यामधून संपत्ती कमवायची नव्हती. येणाऱ्या काळामध्ये वसमत भाग, जिल्हा, आपला महाराष्ट्र या भागामध्ये हळद खूप मोठ्या प्रमाणात पिकवली जाते आणि त्या हळदीवर वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन करून त्याच्यावर आपल्या शेतकऱ्यांना अधिकाधिक उत्पन्न मिळण्यासाठी तिथं त्या प्रक्रिया केंद्र आणि संशोधन केंद्रातून शेतकऱ्यांचाच फायदा होणार आहे. आज जरी तुम्हाला तिथं कंपाऊंड वॉल दिसत आहे तरी भविष्यामध्ये इमारत उभी करण्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागेल. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये तिथं मला वाटतं एक 8-15 दिवसामध्ये त्या संशोधन केंद्राच्या इमारतीच्या निविदासुद्धा लागतील आणि मुलालासुद्धा आईच्या पोटातून जन्म घेतल्याच्या नंतर त्याला पायानं जमिनीवर चालण्यासाठी त्यालासुद्धा वेळ लागतो, त्यालासुद्धा पहिली दुसरीला जायला, त्याला शाळेत जायलासुद्धा त्याला वेळ लागतो. तर त्याचप्रमाणे या हळद संशोधन केंद्राचं पुढचं काम होण्यासाठी सुद्धा निश्चितच इमारतीचं बांधकाम होण्यासाठी वेळ लागणार आहे. काही एका दिवसात बिल्डिंग बांधल्या जात नाही, एका दिवसात विटा रचल्या जात नाहीत, त्यालासुद्धा एक कार्यकालावधी लागतो. त्या कालावधीमध्ये निश्चित या हळद संशोधन केंद्राचं काम सुरू होईल आणि खऱ्या अर्थानं प्रक्रिया उद्योगाचं काम तिथं झाल्याच्या नंतर आपल्या भागातील जो शेतकरी आहे या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं त्या हळद संशोधन आणि प्रक्रिया केंद्राचा खूप मोठा लाभ होणार आहे. तेव्हाच हेच लोक तिथं येतील आणि म्हणतील की नाही नाही, हे आमच्याच काळात झालं म्हणून. परंतु सर्वसामान्य जनता एवढी काही दूधखुळी नाही. यांनी जे काय आरोप केले हळद संशोधन केंद्र होऊ नये इथं म्हणून हे सुप्रीम कोर्टात गेले होते. यांनी सुप्रीम कोर्टात जाऊन या शेतकऱ्याच्या प्रकल्पाला यांनी विरोध केलेला आहे, हे सुद्धा जनता विसरणार नाही.